राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देव असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर गर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणते मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणते मला भीतीचा फोटो लागत नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देत काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टर ला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडिओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी करणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा करकुलाला अडवू नका माय बापू घरपुल बांधलं शेतकऱ्याच स्वप्न असत घरपुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे धन्यवाद

Ne Evet. काय म्हणते आम्हाला वीस मिनिटचा खोटा लागतो तर सगळे पैसे आणि घर आता कम्प्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्राम सर्वचा ठराव देतो नाही म्हणते वीस मिनिटचा खोटा लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून देतो आणि तुम्ही डिजिटल लागेल सर चुकीचा आहे मोबाईल कम पावण्याला मला मोदी साहेब करायला लागतो कटोटी पहिल्या हप्ता सगळ्यांना दिगेल साठ जणांना पुढे तालुक्यात असा विषय झाला ते सेवक आणि इंजिनियर म्हणून काय करते वीस वीस हजार रुपये मागते डायरिक्स शेतकरी उगाडाल किंवा बांधू शकतो तुम्ही द्यायला कंट्युअरला पैसे जमा करून देतो दोन घंटेपासून आम्ही तिथं ते काही तिला येणार तुम्ही काय करा आमचे ठेवायचे पैसे तेवढं व्हिडिओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला लावतो तिकडं <Five pressing Gegen West> एक दोन चार वेळी निवेदन तयार करणार एक फोटो घेऊन टाकू एक म्हणजे टोकरीला फक्त हात एवढा आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर चार मिनटापासून जमा केलं हो असेल सगळे एक फोटो सर